नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. चारशे पारला संविधान बचावची टक्कर, केजरीवालांवरील कारवाईमुळे आपला पंजाब दिल्लीत सहानुभूती शक्य. विवाह लावण्यासाठी कन्यादान हा विधी आवश्यक नाही, हिंदू विवाह कायद्यानुसार अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय, साक्षीदारांना पुन्हा बोलवण्याची गरज नाही. भाजपचे एकशे सोळा उमेदवार इतर पक्षांतून आलेले, यूपीमध्ये सर्वाधिक पक्ष बदल्यांवर विश्वास, एकवीस राज्यात पक्षांतर करून आलेल्यांना देण्यात आले तिकीट. राज्यात तेहतीस लढती निश्चित, पंधरा ठिकाणी चित्र अस्पष्ट. महाविकास आघाडीचे पाच तर महायुतीचे आठ जागांवरील उमेदवार घोषित होणे बाकी. पन्नास टक्क्यांनी आरक्षण मर्यादा हटवणार, जात गणना करणार, काँग्रेसचा जाहीरनामा. तरुण, शेतकरी, महिला, कामगारांना न्याय, सर्व घटकांच्या फायद्याचे पाच न्याय व त्यात पंचवीस गॅरंटी. महायुतीतील तिढा सुटण्याच्या मार्गावर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भाजपकडे तर औरंगाबाद, पालघर, कल्याण शिवसेनेला, तर नाशकात रस्सीखेच, ठाण्यामध्ये मात्र ट्विस्ट. अमेठीतून लढावे जनतेची इच्छा, रॉबर्ट वद्रा यांची प्रतिक्रिया. केवळ सत्ता आणि तिकिटासाठी नेते पक्ष सोडतायत. आवश्यक सेवेच्या कर्मचाऱ्यांना झुपले, निवडणुकीच्या कामामुळे महत्त्वाच्या सेवांवर परिणामाची शक्यता. अरुण गवळी तुरुंगातून सुटणार, मुदतपूर्व सुटका करण्याचे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे निर्देश. गवळींच्या सुटकेचा राजकीय लाभ कुणाला? केजरीवालांना कट रचून अटक, दबावाखाली जबाब नोंदविण्यास भाग पाडले, संजय सिंह यांचा आरोप. लवकरच तुरुंगाबाहेर येणार, सिसोदिया यांचे पत्र. विजयानंतर ठरेल इंडियाचा पीएम, राहुल गांधी यांनी केले स्पष्ट. इंडिया शायनिंगवरून भाजपला लगावला टोला. महावितरणकडून स्थिर आकाराच्या आडून ग्राहकांना मोठा झटका, सर्व क्षेत्रात सरासरी पंचवीस टक्क्यांची वाढ. इंधनांचे दर कमी होत असताना विजेचा शॉक कसा? अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.